अपंग महिलेला दमदाटी करून तिचे एटीएम कार्डद्वारे परस्पर तेवीस हजारांची रोकड चोरी करणाऱ्या रिक्षा चालकाला रोड पुणे शोध पथकानं रोड मार्गावर ताब्यात घेतलंय रोड पोलीस ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला रेहाना फैम शेख या येवला येथील असून त्या दोन्ही पायांनी अपंग आहेत नाशिक रोड बँक ऑफ महाराष्ट्र येथे त्या रिक्षामध्ये बसून पैसे काढण्यासाठी गेल्या होत्या त्यावेळी रिक्षाचालक प्रवीण आनंद नेटावणे यानं महिलेला दमदाटी करून ए टी एमचा पासवर्ड घेऊन परस्पर बँक खात्यातून तेवीस हजारांची रोकड काढली रिक्षेमधून फिर्यादी यांना बाहेर ढकलून पळ काढला या प्रकरणी महिलेनं तेरा जूनला नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार केली होती तात्काळ आरोपीचा शोध घेण्याकामी आदेश दिले नाशिक रोड, जेल जेलरोड परिसरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे के तपासणी केली तेव्हा कोपनीय हो बातमीदार आणि रिक्षाचालकाविषयी तसेच ही रिक्षा कोणत्या पट्ट्यावर चालणारी आहे याबाबत माहिती घेण्यासाठी पोलीस अंमलदार योगेश रानडे रोहित शिंदे अरुण गाडेकर यांनी दिवस रात्र मेहनत घेतल्यानं आरोपी प्रवीण नेटावणे याची ओळख पटली त्याला नाशिक गुन्हे शोध पथकाच्या टीमनं सापळा रचून जेलरोड मार्गावर ताब्यात घेतली नाशन हद्दीमध्ये एका अपंग महिलेला दंबाजी करून एका रिक्षा चालकाने तिचे ए टी एम कार्ड जबरीने चोरी करून नेले होते आणि त्या एटीएम मधून वेगवेगळ्या पद्धतीने वेळोवेळी पैसे काढले होते चोरी केले तर त्यामध्ये सदर बाबत नाशिक रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याच्या अनुषंगातील जो अनोळखी रिक्षा चालक आरोपी होता त्याचा गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार पोलीस अंमलदार पाचशे योगेश रानडे पोलीस अंमलदार तेवीस साठ रोहित शिंदे व पोलीस अंमलदार दोनशे चार अरुण गाडेकर हे शोध घेत होते नाशिक रोड पोलीस स्टेशन हत्या व परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणचे चौकातील कॅमेरे गोपनीय बातमीदार यांच्या मार्फत त्यांनी सदर आरोपीचा शोध घेतला आणि जलरोड या ठिकाणी तो आरोपी मिळून आला त्याच्याकडे अधिक कौशल्याने तपास करता त्याने नवोद गुन्ह्याची तप कबुली दिली तसंच नवोद गुन्ह्यातील तपास अंती त्याच्याकडनं Uh, सदर अपंग महिलेकडनं जबरीने खेचून आलेले ए टी एम कार्ड तसेच त्या एटीएम कार्डचा वापर करून वेळोवेळी तेवीस हजार रुपये चोरी केले होते ती तेवीस हजार रुपये रक्कम व गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी ऑटो रिक्षा होती अशी जप्त करण्यात आलेली आहे जवळपास एकूण एक, एक लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे सदर तपास आम्ही स्वती सपनी सूर्यवंशी करत आहोत तसेच सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आले त्याच्या ताब्यातून चोरी केलेले ए कार्ड तेवीस हजारांची रोकड आणि रिक्षा असा मुद्देमाल हस्त करण्यात पोलिसांना यश आलाय प्रतिनिधी गुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक